नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुर पौर्णिमा असं म्हणतात. कार्तिक शुद्ध पौर्णिमेलाच देव दिवाळी असं देखील म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा 2024मध्ये कधी आहे? या दिवशी त्रिपुर वात म्हणजेच 750 वाती कुठे आणि कशा प्रज्वलित करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्रिपुरारी पौर्णिमा कशी साजरी करायची याविषयीची संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे त्रिपुरवात प्रज्वलित करण्याचा मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळेत आपण त्रिपुरवात प्रज्वलित करायची याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांनी त्रिपुर राक्षसाचा वध केला होता. त्या दिवसापासून ह्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी आपल्या घराची, आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, कौटुंबिक प्रगती व्हावी यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक मातेने त्रिपुरारी पौर्णिमेचं व्रत हे करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरासाठी 750 वाती ह्या प्रज्वलित करायच्या आहे. ते अत्यंत शुभ मानलं जातं. तर पहा, पौर्णिमा कधी आहे? पौर्णिमा शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 16 नोव्हेंबर रोजी रात्री 2:58 संपेल. कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी 15 नोव्हेंबर 2024 रोजी साजरी केली जाईल आणि या दिवशी आपल्याला संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला त्रिपुर वात ही प्रज्वलित करायची आहे. या दिवशी बघा, या दिवशीचा जो शुभ मुहूर्त आहे तो सायंकाळी 5:10 ते 7:47 असणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते. या दिवशी खास करून आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. या दिवशी देव दिवाळी देखील साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरांमध्ये संपूर्ण प्रकाशमय, संपूर्ण पंत्यांनी सजावट केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही जर का रोज सूर्याला अर्घ देत नसेल तर या दिवशी सर्वात अगोदर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा आराधना करू शकतो. आता आपल्या सर्वांच्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर या दिवशी आपल्याला खास करून अभिषेक करायचा आहे.
अभिषेक तुम्ही स्वच्छ पाण्याने, कच्च्या दुधाने, पंचामृताने करू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला महादेवाची शिवलिंग तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. शिवलिंगाला तुम्हाला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे, बेलाचं पान अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फळ, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा असा एक दिवस आहे की या दिवशी आपण महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो, कारण या दिवशी हरिहर भेट देखील असते. याविषयीचा व्हिडिओ लवकरच येईल, तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. याचप्रमाणे आपण जे पौर्णिमेचे उपाय करणार आहोत हे उपाय देखील आपल्याला 15 तारखेला करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सत्यनारायण पूजा देखील 15 नोव्हेंबरला प्रदोष काळामध्ये करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस श्रीहरी भगवान शंकर यांना समर्पित आहे, यांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुर वातींचे हवन केले जाते. या दिवशी आपल्याला 750 वातींचा एक बंच आणायचा आहे. तुम्ही घरी देखील एक एक करून 750 वाती या घरी बनवू शकतात किंवा तुम्हाला जिथे पूजेचं सामान मिळते त्या ठिकाणी या 750 वातींचा एक बंच मिळेल, तो तुम्ही आणायचा आहे. त्यानंतर तुम्ही ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ह्या वाती तुम्हाला प्रदोष काळामध्ये सायंकाळी प्रज्वलित करायच्या आहे. मग तुम्ही ह्या वाती तुमच्या घरात देवघरासमोर किंवा तुम्ही घराच्या बाहेर तुळशीसमोर किंवा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही प्रज्वलित करू शकतात. खास करून या दिवशी ह्या वाती भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित केल्या जातात किंवा तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जात असाल तर तिथे देखील जाऊन तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकतात. यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. या 750 वाती तुम्हाला आदल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपात भिजत घालायच्या आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. 15 नोव्हेंबरला शुक्रवारी तुम्हाला ह्या वाती प्रज्वलित करायच्या आहे. आता या दिवशी देव दिवाळी देखील साजरी केली जाते, त्यामुळे तुम्हाला घराच्या बाहेर 5, 7 जेवढ्या शक्य होतील तितक्या पंत्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर 2, तुळशीसमोर 1, अंगणात 1 अशा पंत्या तुम्ही प्रज्वलित करायच्या आहे. ह्या वाती ज्यावेळेस आपण प्रज्वलित करणार आहोत त्यावेळेस आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं आपल्याला स्मरण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही तो गुगलला सर्च करू शकतात किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तकात बघून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी भगवान शंकरांच्या पूजेला विशेष महत्त्व असल्यामुळे आपल्याला वाती प्रज्वलित करत असताना महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील या दिवशी खास करून पूजाही करायची आहे. ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी ही कधीही कुठेही जात नसते. त्या घरात धनसंपत्तीची कधीही कमतरता पडत नाही. म्हणूनच तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजाही घालायची आहे. ज्यांना सत्यनारायण पूजा करायला सुरुवात करायची असेल त्यांनी ह्या पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजा करायला सुरुवात करायची आहे. या पौर्णिमेच्या दिवशीच 15 नोव्हेंबरला सत्यनारायण पूजा आपल्याला ही घालायला सुरुवात करायची आहे. या दिवशी आपल्याला काही आध्यात्मिक सेवा करायची आहे. ही वात प्रज्वलित करत असताना तुम्हाला भगवान शंकराच्या कुठल्याही मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. यानंतर ह्या प्रज्वलित केलेल्या वाती हळूहळू शांत होऊ द्यायच्या आहेत. ज्यावेळेस ह्या वाती शांत होईल त्यावेळेस आपल्याला ह्या वातींवर थोडंसं दूध टाकायचं आहे आणि दूध टाकून आपल्याला ह्या वाती शांत होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर ही राख थंड झाल्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर आपल्याला हा थोडा भस्म हा लावायचा आहे, कारण महादेवांना भस्म हा अतिशय प्रिय असल्यामुळे हा भस्म आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. या दिवशी देव दिवाळी साजरी केली जात असल्यामुळे आपल्याला घराच्या बाहेर पणत्या प्रज्वलित करायच्या आहे. या दिवशी दीपदान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. आता बघा, या दिवशी जर का आपल्याला ह्या काही गोष्टी जरी करायला जमत नसेल तरी देखील आपण या दिवशी चुकूनही आपल्याकडनं काही चुका ह्या करायच्या नाही आहे. त्या म्हणजे बघा, या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज आपल्याला खायचं नाही आहे, मांसाहार, मद्यपान या दिवशी करायचं नाही आहे. या दिवशी चुकूनही तुळशीपत्र आपल्याला तोडायचं नाही आहे. याचप्रमाणे या दिवशी शक्यतो ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, दुपारी झोपायचं नाही आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. महिला पुरुष सर्वांना या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं, त्यामुळे सर्वांनी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे कार्तिक स्वामींच्या मंत्राचा या दिवशी तुम्ही जप करू शकतात. वर्षातून फक्त एकदाच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं, त्यामुळे त्यांचं दर्शन तुम्ही या दिवशी आवर्जून घ्यायचं आहे.